स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक अशा महापुरुषांना मी वंदना करतो. आणि आज ओबीसीची दिशा ठरण्यासाठी बीडमधील सकल ओबीसी नेत्यांनी जी बैठक आयोजित केलेली आहे त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण आज सर या बैठकीसाठी महाराष्ट्रातील ढाण्यावाघ आदरणीय प्राध्यापक Laxman Hake सर, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील दुसरे संघर्ष योद्धे नवनाथ आबा वाघमारे आणि सर्व ओबीसीतील पदाधिकारी आज या ठिकाणी सर जरी या हजार लोक वाटत असले तर या हजार नाही, हे 1 लाख लोक आहेत. कारण एक एका माणसामागे एक एक हजार माणूस गोळा करण्या इतकी ताकदीचे माणसं या ठिकाणी बसलेले आहे. आज कुणीतरी उठतंय, दीड दीड वर्ष झालंय की आम्हाला ओबीसीतलं आरक्षण पाहिजे. अरे ओबीसीतलं आरक्षण, ओबीसीमध्ये अगोदरच 365 जाती आहेत. एक 4-5 जर जाती सोडल्या आपण, वंजारी समाज, धनगर समाज, माळी समाज, लमानी समाज, तर इतर ज्या पालावरचे आहेत, गारुडी आहेत, यांचा कधी जिल्हा परिषद सदस्य झालेला पाहिला का आपण? सरपंचसुद्धा ते झाले नाही. म्हणजे अजून त्यांनाच मिळालं नाही. तरच जर तुम्ही आमचं हिसकून घ्यायचा प्रयत्न करत असाल तर मग आमच्या बी हातात बांगड्या नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, 1000 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा, तुमची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी त्या जरांग्याला सांगू इच्छितो की जरांगे पाटील, ही तर आजची आमची ही बैठक एक झाकी आहे, उद्याची येणारी पदयात्रा अजून बाकी आहे. तुम्हाला रस्त्याने सुद्धा ओबीसी जाऊ देणार नाही मुंबईला. हे काय लावलं? अरे ओबीसीचे न्याय हक्क, आज जर ओबीसीचं आरक्षण असलं तर आपण सरपंच होऊ शकतो, जर आरक्षण नसेल तर आपण सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे तर विसरून जा. म्हणून सर्वांनी एकजूट असणं अतिशय महत्त्वाचे आहे. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, युवकांनो झेप घ्या, दिशा आपोआप शरण येतील. या ठिकाणी जे युवक आहे हे जरी एकत्र आले तर त्यांना आपण मुंबईला जाऊन देऊ शकत नाही. त्याच्यामुळं ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. हाके साहेब तुम आगे बढ़ो, हाके साहेब तुम आगे बढ़ो, नवनाथ आबा तुम आगे बढ़ो, नवनाथ आबा तुम आगे बढ़ो. एवढं बोलतो आणि थांबतो.